जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय. मामाश्री
नमस्ते.
हे काय एकदम मस्त.
काय म्हणतात बरंच ना.
तर मित्र हो, आज आम्ही जातो आहे बघा आमची सर्व फॅमिली. आज आहेत ना आमच्या मामाने घेतलेला आहे फ्लॅट, तर त्या फ्लॅटचं ganesh poojan ganesh poojan आहे. तर गणेश पूजनासाठी आज आम्ही जातो आहे रत्नागिरीत. तर आज आजचा हा घरगुती कार्यक्रम असणार आहे. हा काय नाही राहू दे, झाली जागा. तर घरगुती असा कार्यक्रम असणार आहे गणेश पूजनचा, तर तो पाहायला मिळणार आहे. व्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. स्वरा आणि सृष्टी इकडे आहेत. स्वरा काय वाटतंय? काय नाही ना? अगदीच काय वाटला उलटी वगैरे याच्या बघ, त्याच्या जोडीत कर इकडे फ्रॉकवर.
माझ्या घर बिस्किट पुढं नाही आणलं भाऊ.
हा काय पांढरी आहे मस्त की रंगवून टाक. आणि आता आम्ही पोचलो आहे इकडे कोहिनूर एन्क्लेव्ह नाचणे आंबेशोत रोडला. ओ आलो आलो वरच्या फ्लोअरला एकदम चौथ्या का पाचव्या. स्वरा तू रंगवून ये आता सर्व.
डायरेक्ट झालो.
श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. चला ही बघा, ही आहे आपली फॅमिली. ए ए पिकडू, ए ए ए हा आहे आमचा रुद्रांश कृष्णकांत नार्वेकर.
वडापाव सांगितलं होते.
चला वरच्या फ्लोअरवरती जायचं आपल्या. चला तर पाचव्या फ्लोअरवरती जातोय आता आपण. आत्ता आम्ही पोचलो ते म्हणजे फ्लॅटवरती मामाच्या. इकडे आमची सर्व मामाकडची फॅमिली आलेली आहे. इथे मामी, पनू वहिनी, सावली, स्वरा, सानू, सृष्टी, आर्यन, भाऊ, अर्जुन, रुद्रांश आणि मामा. तर चला जाऊया.
चला चला.
चला तर तर मित्र हो, आता आपण घरामध्ये आलो आहेत आणि इथे आता मी तुम्हाला सर्वप्रथम ओळख करून देतो. इथे आहेत माझे मामा अजित नार्वेकर. <laughs> नमस्कार मामा. त्याचप्रमाणे मामी आणि आर्या. तर मामा, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन खूप खूप. आज एक रत्नागिरीमध्ये नवीन तुम्ही घर घेतलात त्याबद्दल, आणि त्याचप्रमाणे आज तुमचा वाढदिवस सुद्धा आहे. <laughs> वाढदिवसाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
आणि तुम्ही सगळे आमच्याकडे गणेश पूजनाला आज या आणि वेळेवर आलात तुम्ही आज.
Yes yes.
धन्यवाद.
त्याचप्रमाणे मित्र, आता पाहुणे मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. इथे आहेत मावशी, मावशी नंतर वहिनी.
आमच्या वहिनी, सासूबाई, आमच्या आई
अच्छा, <laughs> मामाला तर मी ओळखतात सर्वजण. नमस्कार. <laughs> आणि इथे आहेत ते आर्याचे मामा.
आणि आमची
Okay okay. आणि इथे सर्वजण हे बघा. तुम्ही तुमचं साई.
साई.
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
आर्याचा भाऊ.
तर अशा प्रकारे सर्व पाहुणे मंडळी सुद्धा आलेले आहेत आणि थोड्याच वेळात आता आहेत ना भटजी काका येतील आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
हा, आता आधी काढून घ्या, तर नंतर दिसणार नाही फुलं पडले की आकृती.
हां,
एतत् पूगिव्रतांबूल दक्षिणा हस्ते नमस्करोमि. समर्पयामि सर्वमंगला.
तुमचं कोणतं?
अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी महागणपती स्मरण महागणपती पूजन च पंचशब्दे पुण्यावचनाख्यं कर्म करिष्ये. गणपती बाप्पा स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय कोटिसूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सिद्धिविनायक महागणपती निर्विघ्नं कुरु अनायास प्रज्ञरदा महागणपती श्रीराम दत्त ब्रह्मार्पणमस्तु. नाही, इकडे
अरे ये सुजा मावशी ये.
एकदंत शूर्पकर्णं गजावतरं सिद्धिविनायक महागणपती. कोणतेही मंगल कार्य करताना आपण गणपती बाप्पाला आधी आणतो, बरोबर ना? आधी वंदू तुझं मोरया. म्हणून आज गृहारंभ, गृहाचा आरंभ इथला करणार, म्हणून आपण गणपती पूजन हे करणारच, असा मुळात संकल्प त्याचा. सुरुवातीला आम्ही इथे पाच विड्यांवरती पाणी सोडलंय, तीन विड्या नारळांवरती पाणी सोडलंय. देवांची आठवण काढायची, त्यांना आपल्या कार्याला बोलवायचं, ते असतातच, आपण फक्त आपल्या इथे त्यांना ॲक्टिवेट करायचं असतं. करेक्ट ना?
एकदा एकदा.
मी आत्ता आपल्या सोप्या भाषेत सांगणार, ते कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे, एवढाच विषय आपला. हां, इथे अक्षता वाहून आम्ही त्याचे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करतो आणि उत्तर पूजेच्या अक्षता त्या अनइन्स्टॉलच्या असतात. त्या देवता आपल्या इथं आहेतच. आपला जो विषय झाला वास्तुशांती करायची का वगैरे वगैरे, तेव्हा आपल्या सोयीनुसार ते लवकरात लवकर वास्तुशांती करून घ्यायची. याचं कारण की वास्तुदेवता इथे आहेच वास्तू बांधल्यानंतर, फक्त त्याला ॲक्टिवेट करायचं आपण. का ते नंतर सांगतो. सुरुवातीला आपण ना देवांच्या आठवण आठवणीचे नारळ वडे काढले. लग्न असतं, कार्य असतं, तेव्हा आपण उल्फे वगैरे काढतो, मोठे द्रोण घट्टो आतमध्ये आपल्या गावाकडे जे आपल्याला माहिती, त्याच्यामध्ये नारळ वेडा असतो, तांदूळ असतात थोडेसे, त्या त्या देवतेची आठवण काढायची, त्या कार्याला बोलवायचं. अक्षता घाला.
आणि ओवाळा आता.
जा, हे पैसे टाक.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वालहरण त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
असे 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 टाक, असे टाक, असे.
सुमुख एकदंत कपिलो गजगलः लंबोदर विघ्नाशो गणाधिपः. तुम्ही आता मागे या सावकाश आणि उजवं पाऊल टाकून मध्ये सगळ्यांनी यायचं आहे.
चल, उजवं टाक.
तो दिवाळीचा देवांचा ठेवा. हां.
हा समोरचा फ्लॅट मामाचा आहे आणि त्याच्यासमोर हा एक फ्लॅट आहे. हा अजून गेलेला नाही आहे. ओके, पण आता त्यामुळे हा यूज करायला घेतलेला आहे आज मामाने बिल्डरकडून. पण एक गोष्ट दाखवतो समोरच्या साईडला, हे बघा,
मधमाशी आहे ती.
मधमाशीच आहे ना, तुंबळच नाही ना.
तुमलाच नाही.
हे बघा मित्रो, बघूनच ना भीती वाटते इथून. ए रुद्रांश, रुद्रांश, आणि हा बघा, हा एक आमचा रुद्रांश.
रुद्रांश, हे बघ काऊ, तेव्हा पेडो देतात.
ए रुद्रांश, माझ्याकडे ये. माझ्याकडे नाही येत मित्र तो रुद्रांश. सावली आवडतंय त्याचा. आता आम्ही आहोत ते म्हणजे आंबेशेतमध्ये. आणि भाऊ काहीतरी बोलताय. भाऊ काय आंबेशेतचा काय?
आंबेशाचं नाव म्हणजे कसं पडलं? आंबे जास्त आहेत मला काही.
<laughs> भाऊ म्हणतो आंब्याची झाडं जास्त आहेत म्हणून आंबेशेत नाव पडलंय काय. जर आंबेशेतमधले कोण व्हिडिओ बघत असतील तर आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आंबेशेतचं नाव आंबेशेत का आहे. कर हां, आज कोणाचा वाढदिवस?
अरे माझा.
तर मित्र हो, कार्यक्रम सर्व आटोपलेला आहे आणि आता भोजन करण्याची वेळ झालेली आहे. आणि इथे बघा त्या ठिकाणी सर्व जेवण आहे इथे. ओके, जेवणाची सोय त्या समोरच्या फ्लॅटमध्ये केलेली आहे. आणि आमच्या मॅडम बघा, आणि ह्या आमच्या मॅडम. ऐ काय हवाय, कॅमेरा हवाय? मेनूमध्ये काय सांगते तुमका, गुलाबजामुन, डाळ, पुरी, भात, पापड. ही कसली वडी आहे? कोथिंबीर वडी समथिंग, कोशिंबीर, लोणचा, काळ्या वाटाण्याची उसळ आणि ही बटाट्याची भाजी. मित्रो हा बघा, हा सुंदर असा व्ह्यू आहे आणि या ठिकाणी मी आणि आर्यन जेवायला बसलोय.
आता जरा मी तुम्हाला हा फ्लॅट दाखवतो कसा आहे तो. One B H K flat आहे आणि हा आहे हॉल. आता जरा हॉलमध्ये गर्दी आहे खरं तर. त्यानंतर हा अशा प्रकारे आहे. ही गॅलरी आहे आणि गॅलरीमधून आपण व्ह्यू पाहू शकता कसा आहे तो. खूप सुंदर असा व्ह्यू आहे. नाचणे आंबेशेत रोड या ठिकाणी हा फ्लॅट आहे. असा गॅलरीमधून व्ह्यू आणि त्याच्यानंतर हा आहे हॉल. आणि दीदी या ठिकाणी आता मामींची ओटी भरते आहे.
दिला दिला दिला. हा चालेल चालेल.
त्यानंतर हा आहे बेडरूम. तर बेडरूममधून सुद्धा खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे आहे किचन. तर अशा प्रकारे हा one B H K flat आहे. चला तर मित्र, कार्यक्रम आटपून आम्ही निघालो आता परतीच्या प्रवासाला. रत्नागिरी ते मी गावकडी, बाकी सर्व मंडळी कोंबे. एक साधारण इथून सव्वा ते दीड तासाचा प्रवास आहे आता कोंबेपर्यंत. पण त्या अगोदर एका ठिकाणी आम्ही जातोय एक काम करण्यासाठी. आता मित्र हो, आपण आलो आहोत ते म्हणजे सुझुकी शोरूमला ॲक्सेस बुक करण्यासाठी. चला तर आता आपण आहोत हे बघा टी आर पीमध्ये, रत्नागिरी टी आर पी या ठिकाणी. आणि आपली ॲक्सेस पण सिलेक्ट झालेली आहे. कुठली सिलेक्ट झालेली ते आपल्याला थोड्याच दिवसात कळणार आहे. चला, ॲक्सेस बुक करून पण झालेली आहे. आता लवकरच येणार आहे एका माणसाची ॲक्सेस. कोणची येणार आहे कळत लवकर. आता आम्ही रत्नागिरी शहरातून बाहेर पडतोय. चला बाय बाय, टाटा.
दे.
ठीक आहे,
हा काय दे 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 thanks. हा कसलो
प्रसाद प्रसाद घ्या, तीर्थप्रसाद मधलो प्रसाद. बस खा जरा, काहीतरी बुद्धी बुद्धी येतो का?
प्रसाद? प्रसाद सारखो खायचो असता, द्राक्षे सारखो ना.
चाललं काय?
बघा.
प्रिंटसाठी थांबलो होतो. चल चला तर मित्र हो, आम्ही पोचलो घराशी. मी पोचलोय घरी आणि बाकीची सर्व मंडळी कोंब्यात गेलेत. केस वगैरे सगळे वाट लागली केसांची.
तर मित्रो, आजचो ह्यो डेली ब्लॉग कसं वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लवकरच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीनच. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.